आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आंबिवली इराणी वस्तीतील नागरिकांसाठी आनंदाची बातमी. गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झालेल्या शौचालयाची आमदार निधीतून पुनर्बांधणी सुरू. शिवसेना पदाधिकारी दुर्योधन पाटील यांच्या पाठपुराव्याने इराणी वस्तीतील मोठी समस्या मार्गी. गेल्या अनेक वर्षापासून पूर्णतः दुरावस्था झालेले इराणी वस्तीमधील सुलभ शौचालय नागरिकांसाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून आता नव्याने बांधण्यात येणार आहे. आंबिवलीमध्ये अटाळी वडवली परिसरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असून असंख्य नागरिक इथे राहतात. परंतु या शौचालयाचे दरवाजे तसेच नळाला पाणी नसल्याने इथे जायचे कसे, तसेच अर्ध तुटलेल्या मोडकळीस आलेल्या शौचालयात महिलांनी कसे जावे हा प्रश्न उपस्थित केला जात होता. परंतु कल्याण उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील यांच्या पाठपुराव्याने आमदार निधीतून ही मोठी समस्या मार्गी लागल्याने सर्व इराणी वस्तीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सर्वांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह दुर्योधन पाटीलांचे आभार मानले.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.